संजय मोहिते सागर बगाडे यांना राष्ट्रीय कलांजली गौरव पुरस्कार जाहीर क्रिएटिव्ह डिजिटल स्टुडिओच्या वतीने देण्यात येणारा मानाचा सन्मानाचा आणि स्वाभिमानाचा राष्ट्रीय कलांजली गौरव पुरस्कार सिने अभिनेते संजय मोहिते आणि सुप्रसिद्ध नृत्य व संगीतकार सागर बगाडे यांना जाहीर झाला असून रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता राजश्री श्राऊ स्मारक भवन कोल्हापूर इथे साहित्यरत्न अन्नाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समिती महाराष्ट्र राज्याचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर वसंत भागवत ज्येष्ठ कवयित्री प्राध्यापक डॉक्टर स्मिता गिरी ज्येष्ठ कायदेतज्ञ आणि भारतीय संविधानाचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर श्रीपाद देसाई निर्मिती प्रकाशनचे प्रकाशक अनिल मुम्माने संवाद प्रकाशन प्रकाशिका प्राध्यापक डॉक्टर शोभा चाळके आयोजक पूजा जाधव नामदेव मोरे अश्वजीत तरटे सई कांबळे या मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार आहे यावी डॉक्टर रणजित मिंचेकर लता पुजारी मोहन पवार प्राध्यापक राजकुमार कदम पल्लवी माने शिंदे लक्ष्मण माळी वर्षा अहिरराव लीना पांडे स्वाती कुलकर्णी चंदाताई बेलेकर काळूराम लांडगे प्रभावती गायकवाड आदी मान्यवरांचा राष्ट्रीय कलांजली पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे मानाचा फेटा सन्मानचिन्ह प्रमाणपत्र आणि पुस्तके असं पुरस्काराचं स्वरूप असून सदर पुरस्कार वितरण समारंभास मोठ्या संख्येने उप, उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केलंय राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका